राहू दे कोयल, आता मला काही ऐकायचं नाही आहे. हां, आणि तुझी सफाई तर मला बिलकुल पाहिजे नाही. एक बार इज्जत गेली ती गेली. पण आमच्या तोंडावर खाली चिपकवली. हां, खाली लावली तर तोंडावर आमच्या. हा, कोणता पोरगा पाहिला आणि कोणता नाही, आशिक पुराणा आशिक अशी कॉलेज कॉलेजचा. आता तो समोर आला, बरं झालं, लेकरू बाकरू नाही झालं, तर आमच्या काय अटकून दिलंच नाही ना. माय वाटलं नाही गो हे सुईची सून अशी अशीन. हां, चांगली दिशे बाई ना मला तर. मला वाटलं नाही लोक अशीन म्हणून. सांग माय, कोणाचं संग लफडा आहे कोणासंग नाही तर. <laughs> मस्त मजा आली बाई ना मला पाहून, मला मा मनाला खुशी झाली. हां, लय माजली होती ना हे अंतकला, हिच्या संग असंच पाहिजे, हिचं घर तुटलंच पाहिजे. <laughs> मस्त केलं बाई ना, हिच्या सुनीने कान करून टाकलं. सांगू माय, लवकर निघाली का हो हिची सून? अरे वा अंतकला, असं काही नशीन हो माय, गलतफहमी झाली ना तुले. आहे माय म्हणत नको बोलू कंकुले. हा, माया घरचं मी पाहिन, तू काय नाही म्हणत बोलली आमच्या. आता बापा कोणाच्या घरात भांडणं होऊ राहिले, कोणाचं घर तुटू राहिलं तू बोलाव नाही का माय? मला खराब वाटू राहिलं. जाई झाली तुझी देराणी हो ना माय मी. हा, तू नाही समजत आम्हाला आमचं, पण आम्ही तर समजतो तुले. हो हो, राहू दे राहू दे, माहिती आहे किती चांगलं स्वस्त तू. हा, ते दाता पाहून मला समजलं पहिले पुरं. <laughs> आजी प्लीज तुम्ही काही करा ना आजी. हां पा बरं, पिचूलमध्ये आता बाई कोयलला घराच्या बाहेर काढत आहे. भाऊजी पण बघा कशी राग करत आहे कोयलचा. असं काहीच नाही आहे, तिने आम्हाला लगेच सांगितलं. हं, आम्ही साक्षी आहोत त्या गोष्टीचे. आता मी कायच बोलू माय, काय बोलू मी, मला सुचून नाही राहिलं. हां, मी अंतकराला समजू तर कसं समजू? जिच्या नवऱ्यानंच बायकोचा साथ सोडला तर आपण मागचे लोक काय बोलू बाई, सांग आता तू. हां, नवरा मेन असते, नवरा म्हणजे आळं असते, आळ्यावर सगळं निर्भर असते. आता आळस खसलं तर काय बोलावं माय आपण? काहीच नाही बोलू शकत आपण. नवऱ्याचा विश्वास गेला म्हणजे बाईचं काही खरं नाही आहे मग. पण खूप गलत होत आहे, खूप गलत होत आहे. हां, एक फोन कॉलवरून एवढं मोठं, हां, तो माणूस वडकीचा नाही काही नाही, कारण की हात पकडलं कोयले तिच्या संग. हां, काही कॉल रेकॉर्डिंग नाही काही नाही, फक्त तीन दिवसापासून त्याचे कॉल आणि तोच परेशान करताय ना. कोयल तर काही कॉलवर बोलली नाही एवढी. अरे फालतूचं ते तितंबा करू राहिले लोक, हे बिचारीच्या मागं लागू राहिले. सासूबाईला पहिलेच कोयल पसंत नव्हती, चान्सेस पाहत होती, ते भेटला सासूबाईला चान्स म्हणून तिच्या मागं लागत आहे एवढी. एवढं नाही करा माय, भरून द्या लागते सासवानले. सोन्याचं जितकं करते ना तेवढं भरून द्या लागते. वरचा देव पाहते माय, असे एले होताच्या बुड्यांचे कोणी पाहायला नसते यांले. ते तर आहेच, इथंच करणं इथंच भरणं, अजून कुठं जाणं आहे म्हणा. का व कांते, तू हापसा देत नाही कोयल? हां, तुझी बहीण आहे शांती, अं, तिच्या देराणीची हे आहे ना वाटते, हे पोरगी आहे ना? हो हो माय, माया बहिणीच्या देराणीची पोरगी आहे कोयल. पण बाई मी काय बोलू माय, हे ना असा एवढा हं, खराब आरोप लावला मा पोरीवर, आमच्या पोरीवर. काय काय बोलू मी? फोन करू का हो शांताबाईला, माझ्या बहिणीले? माझ्या बहिणीला फोन घेईन करू का मी? आता पद्मा मावशी फोन करायला टाईम नाही आहे, मलाच बोलायला लागेल. हां, कोयलचे ऐकून माय बहीण येईन कोई काय कोई म्हणते, माय कोयलच्या बापाची तब्येत ती खराब आहे म्हणते बाई, बरं नाही वाटलं त्या माणसाला बी, ते येतील माय पयत. तुया समजमध्ये येत नाही का? मी म्हटलं ना निघ लवकर माझ्या घरून, लवकर दारात येऊ नको माया. हा अशी बच्चलन, हा बेवारा, अशी पोरगी मला पसंत नाही आहे आणि तुला मी सून कधीच मानणार नाही. हा अशी बच्चलन कुठली कुठची, हा मस्त अशी काय संग बोलते फोनवर, हा बाहेर जात असेल काय काय गोल खेळत असेल, हा मला काय माहीत बाई कोणत्या चोवीस घंटे नजर ठेवीन. हा लोफर आहे एक नंबरची लोफर. हा अशी खायचा तो अशी आशीन संग बम गुलछिरे उडवले, आशिक लागला मग आता मागं. हा तुला वाटलं चांगली पण तुम्ही तो चांगला काही बनवू देत नसेल, त्या मागं लावला तो आशिक.
सर्व माझ्यावरती आज उंगली उचलत आहे, माझ्या चरित्रावरती उंगली उचलत आहेत. आत्याबाई तुम्ही पण उचलत आहे. आता तुम्ही एवढ्या जोरजोराने बोलत आहे, सर्व ऐकत आहे. सर्वांना पण वाटत असेल कुठे ना कुठे मी गलत असेल. हां, कोणता माणूस मला कसा फोन करत आहे. मला तुमच्या कोणाच प्रती राग नाही, द्वेष नाही. तुम्ही जे पाहत आहे तुमच्यासमोर दिसत आहे, तुम्ही ते लोक बोलत आहे, पण मला सर्वात खराब माझ्या नवऱ्यासाठी वाटत आहे. मी प्रेम केलं होतं ना रितेशजीसोबत, पण त्यांनी मला समजून घेतलं नाही. त्यांनाही वाटते की मी या या स्टँडर्डला पडेल. रितेशजीला असं वाटते ना, माझा राहून या घरात मला राहायची इच्छा पण सुद्धा नाही आता. मी माझ्या माहेरी परत चालली जाते, मला राहायचं नाही आहे इथं. माझा नवराच माझ्याकडून नाही आहे, माझ्या नवऱ्याला माझ्यावर विश्वास नाही आहे. तुम्ही इथे राहून काय करणार? विश्व ना, पती पत्नीचा रिश्ता हा एका विश्वासावर कायम असतो आणि पतीचा विश्वास उडला म्हणजे बाईची जिंदगीच बेकार झाली पूर्ण. बापरे, माझ्या डोळ्यातले आसू रुकत नाही आहे. कोयलसोबत खूप गलत होत आहे, खूप गलत होत आहे. ताई आपल्याला दिसत आहे पण आपण काही बोलू शकत नाही. आपण जर बोललो ना काही तर सर्व आपल्यावर भडकतील, म्हणजे तुम्ही बी तिच्यासोबतच आहात. आपण कोयलची गलती नाही आहे हे आपल्याला माहीत आहे. आपण कितीदा सिद्ध करायचा पण प्रयत्न करायला केला आहे, पण मी नाहीत आपले भाऊजी भाऊजीच ऐकायला तयार नाही आहे. आता बाईने तर तीरचा पहाड बनवूनच घेतला. आता मी मी पण इथं राहून तुम्हाला त्रास देणार नाही, मी पण चालली जाणार. नाही कोयल जाऊ नको प्लीज, कोयल थांबून जा. काय होई कोयल, काय होई हे? सर्व लोक तुला एवढे कलंक लावत होती तुझ्यावरती. हां, काही गोष्ट म्हटली तर काही वाटणार नाही, पण तुझ्या चरित्रावरती कलंक लावणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. हां, तुझ्या माहेरावर येणार आहे ही गोष्ट, म्हणजे माय संस्कार तुझे पूर्ण कुल त्याच्यावरती लावत आहेत कलंक हे, म्हणजे तुला कॅरेक्टरलेस साबित करत आहेत ना. एका फोन कॉलवरून एका पोरा पोरगा जर परेशान करत आहे, नंबर काय आहे, नंबर तर कोणालाही मागितला कोणाचा मिळते. हां, तू बोलली नाही काही नाही, एवढ्याशा गोष्टीचं हे पतंगडे बनत आहेत ना. कांता कांता काकू राहू द्या, मला काही बोलायचं नाही, मला जायचं आहे घरी आता. मी नाही राहू शकत इतके अपमान भरी जिंदगी, मी नाही जीवू शकत. बाई यांना आज तो अपमान केला, ती एवढी बेइज्जती व्हायली, हां तुला एवढं कलंकित केलं एका फोन कॉलवरून, एका मेसेजवरून. मेसेज तर कोणी कोणाला काही टाकते, जर कोणी जाणून कोणाच्या मागं लागत असेल ते समजून पण घ्यावं लागते ना. आता एवढ्या गावातल्या लोकांसमोर हां तू इज्जत गेली, ती इज्जत इथूनच भेटून जावं लागेल तुले. हां काऊन जाशील तू, हे घर तुझे आहे, पूर्ण अधिकार आहे. यांच्याजवळ काय सबूत आहे की तू कॅरेक्टरलेस आहेस म्हणून? कसे काय काढू शकतात हे? म्हणजे माहेरी जायचं, हां तिथं म्हटलं तिचे लोक दुखी, इच्छा इच्छा त्यांना काही फरक पडणारच नाही आहे. एवढी शिकलेली सवरलेली पोरगी आणि पुई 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 बी लढू राहिली. हा बिलकुल लढायचं नाही बेटा. हां माई बहीण शांता काकू तिकडं असली तरी ती तिची बहीण शांता, शांताबाईची बहीण कांताबाई हाव मी इथं. हां मी काकू हाव तुझी, माई बी जिम्मेदारी आहे तुझ्या साथ द्यायची. हां तू खरी आहे, तुझ्या आसू सांगू राहिले की तू खरी आहेस बेटा. हां काही टेन्शन नको घेऊ, मी हाव. नाही कांते इथं काय हुशार आहे मग हुशार आहे मारू राहिली का बहिणीसारख्या. जाय ना मग घेऊन, हां जाय त्या पोरीला घेऊन जाय मग, इतकी मोठी पोरगी बनली, आली मोठी पोरगी बनवायला, जाय मग घेऊन या लोकांच्या चौद्याची.
काय लावलं वा? काय लावलं अंतकला बाई? लोफर सोद्याची आहे, बदमाश आहे, हां वाया जाईल आहे. काय पाहिलं तुम्ही पोरीचा वाया जाईल पण काय पाहिला? हां, एका पोरानं काय फोन कॉल केला तर झालं. आता मी बी तुमचा नंबर घेतो आणि कोणत्या पोराला पैसे देतो आणि मग तो अंतकला बाईला बदनाम कर, हा, अंत अंतकला बाईला काही काही बोल, हां मी मी तो प्रेमी हा, मी हे आहो, ते हा, आणि झालं मग, झाली मग तू बदमाश अंतकला बाई. हां, म्हणजे त्यावर आम्ही असे आरोप लावणार आहे का? ते कोणाला भेटली का, त्या पाहिलं का, त्या घरात कोणी आलं का, त्या पकडलं तिचे कोणासंग, तई म्हणता येते. हां, तई तुम्ही म्हणसान तिला लोफर आहे, बदमाश आहे. आमच्या पोरीवर कसे काय आले एवढे आरोप लावलेले मोठे मोठे? हां, कलंक लावलेले तुम्ही पोरीवर डायरेक्ट. काय कांते, हां माय म्हणत बोल नको तू आणि आमच्या घरात म्हणू नको. हां, तू कोण आहे वा चमची म्हणत बोलणारी? ते शांताबाई ती बहीण आहे. हां, ते आमच्या रिश्ते काही ना काही. तू काय येऊ राहिली वा? हां, माया अं, सुनीच्या काकूची बहीण. हां, कुठे मना मदत करू इकडं? चल भाई तू माझ्या घरून, माझ्या दारातून. तुझ्यासाठी दूरचा रिश्ता असेल नंतर कला बाई. हां, पण ते पोरगी आहे, म्या पोरगी मानेल आहे तिला म्या बी. हां, मा बहीण पोरगी मानेल आहे, ती माई पोरगी झाली, लेक बाई झाली ती माई बी. हां, तू शिल्लक नको भादरू. तू काही आले आरोप लावशील का? दुसरं भांडणं असं बोलली नसती. हां, तू तिच्या चरित्रावर बुरली. एका स्त्रीचं चरित्र माहिती आहे तुला कसं असते म्हणून? हां, एक का स्त्रीच्या चरित्रावर जेव्हा कोणी उंगली उचलते, एक उंगली उचलते ना, तर आजूबाजूचे दहा उंगल्या उठतात तिच्यावरती. हां, तो कोणता पोरगा आहे, काय आहे, हां, त्याचा माहीत नाही, गाव नाही, माव नाही, काही नाही माहीत नाही, आणि चालले मोठ्या आमच्या पोरीवर आरोप लावायले. का रे पोरा? होय जितेश, तुले बस एवढाच तुझा प्रेम होता का? हा, तुमचा प्रेम विवाह झालेला आहे म्हणते ना, एवढंच प्रेम होतं का तुझं? ते एवढी गिडगिडावर राहिली कोयल, म्या काही केलं नाही, म्या काही केलं नाही. हां, आणि तुले त्या सगळे ह्याच लग्नाच्या खिलाफ होते, तरी तुला कोयल संग लग्न केलं. केलं का नाही तर लग्न? ती माहिती पुरी रिश्त्याच्या खिलाफ होती, तिच्या घरी गेला तू, तिला पसंत केलं. हां, तिला लग्न करीन, तिच्या संगच करीन. काहून तू एवढ्या दिवस तिच्यासोबत राहिला तर ते थोडंसं ओळखलं नाही की ते कोणत्या स्टँडर्डची पोरगी आहे, कोणते काय आहे तर, हां, कोणत्या खानदानातून बिलॉंग करते? तिनं तुला तन मन धन हा सगळ्या तऱ्हेनं तुला तिने पती मानून घेतलेला आहे. हां, त्या पोरीच्या इमानदारीवर शक नको करू. हां, भरसान तुम्ही सगळे असा कोणत्या खोटा खा खोटा नाटा आरोप घेसान ना कोणा चरित्रावर, आणि ते जर पुण्यवान बाई असेल तर सगळे भरून देसान तुम्ही, एकही इथं भस्म होऊन जासान सगळे. हां, असं एका पोरीवर चरित्रावर आरोप घेसान तर, हां, बदमाश असती तर अलग गोष्ट आहे, पण ते बदमाश नाही आहे ते पोरगी. असा कोणत्या बाईवर आरोप नाही घेऊ बापा चरित्रावर, चरित्रवान पोरगी आहे आमची. बाबू तू बरोबर आहेस, हे कोण आहे बदमाश नाही, या कांताबाईचं ऐकू नको, हे कांताबाई बदमाश आहे एक नंबरची, हा, या गोष्टी बिलकुल नको ऐकू तो. पोरा तुझ्या मायचं ऐकू नको. तू आतापर्यंत जे बी पाहिलं, ते लेटर पाहिलं म्हणतो, मोबाईल पाहिला म्हणतो, हे सर्व त्या दिमागानं पाहिलं. तुझ्या मनाच्या आवाजले ओळख. हां, तू मन काय म्हणते, हां, तुला जे प्रेम केलं कोयल संग ते जर खरं असेल ना तर तुला या गोष्टीतला फरक समजीन. हां, मनानं सोच की तुला काय डिसिजन घेतला आणि तू काय म्हणत आहेत. हां, त्या बायकोचे लक्षण पाय. हां, तुला आठवण कर, प्रेमाच्या गोष्टी आठवण कर, मग तुला समजीन की ती बायको काय आहे तर. हां, मनानं विचार कर, ह्या गोष्टी काही मनाने घ्या लागतात. ते तुझं लेटर पाहिले, कॉल पाहू राहिला, तिने लपवलं ते पाहू राहिला, पण कायसाठी लपवलं, कसं लपवलं, ह्या गोष्टी सगळ्या दिमागात घेन, मग समज की कोयल कुठे सही आहे आणि कुठे गलत आहे. बाबू ऐकू नको, फालतू आहे कांताबाई, बिलकुल ऐकू नको. हा, तुझ्या दिमागच्या मुलाला तेच खरं आहे, मनाची ऐकू नको बाबू. तिथे सांगू राहील तू, तू माही सांगू राहील तुले, मायचं कधी ऐकायला पाहिजे. नाही नाही बाबू, हां, दोन मन असतात, एक असते वाईट, एक असते चांगलं. हां, चांगल्या मनाचं जे चांगलं मन म्हणून राहिलं ना त्याच गोष्टी खऱ्या असतात, ते पस्तावशील तू फ्युचरमध्ये.
नाही नाही बाबू, हे कांताबाई पागल झाली. हा बिलकुल ऐकू नको हिचं. आई माय, औकातच झाला बाई. पण कांती बरोबर बोलू राहिली. हा कांती एकदम सही बोलू राहिली बरं. हा खरंच बाई, एका फोनवरून आणि एका त्या चिट्ट्या आणि फिट्ट्यावरून हा आपण कोणत्या पोरीचं प- आयुष्य बरबाद नाही करू शकत. बरोबर बोलू राहिली बाई कांता.
अबे रितेश, काय तो केलं हे? हां, कोयलचा एवढा अपमान केला. माई कोयल अशी नसू शकते. हां, कोयल संग मी खरं प्रेम करेल आहे. हां, कोयलनं पण माझ्यासोबत खरं प्रेम करेल आहे. नाही नाही, माई कोयल असू नाही शकत. माई अशी कोयल आहेच नाही. कोणतरी माझ्या कोयलला फसू राहिलं. कोयल किती गलत डिसिजन घेऊन राहिला तू. कोयलने घराच्या बाहेर काढून राहिला. कायचं प्रेम होतं मग माहीन कोयलचं? माई कोयल नाही असू शकत अशी. माय मन म्हणून राहिला आता. हां, जे आतापर्यंत बोलला ते दिमाग बोलला, पण खरंच कांता काकून जे बोललं ते बरोबर आहे.
बाबू, यकीन करू नको बरं, मनाचे ऐकू नको. मन तर पागल असते, काही बडबड करते मन. मनाचं कोण असं नाही का, दिमाग जे म्हणते तेच खरे असते. हा हे सगळं मायाजाल फैलू राहिले तुले. त्यांची पोरगी बदमाश पोरगी आपल्या घरात घालवलं ते.
नाही नाही आई, चुकीचं आहे, चुकीचं आहे, सर्व चुकीचं आहे. कांता काकू ज्या बोलल्या ते खरं खरं बोलल्या. जे मन म्हणते माणसाचं तेच खरं असते. दिमाग तर काही सोचते. नाही नाही, माई कोयल अशी नाही आहे. मा कोयलले कोणतरी फसू राहिलं. हां, कोणतरी फसू राहिलं मा कोयलले.
गई भैंस पाणी में आटम आहे मोठा तिथं माझा झालता मोठा. पण काय हो, हे कांदी कोकण आली कोकण नाही जाडी सगळी आग घेऊन टाकली.
कोयल प्लीज सॉरी यार, सॉरी, तुला समजलो नाही मी, मला माफ कर. तू कोणी आलं आणि कोणी काही म्हणेन त्याच्या गोष्टीवर यकीन करीन मी, असं नाही होऊ शकत कोयल. पण माया मनानं काय म्हटलं काय मी, हां माया मन माझ्या डो दिमाग काम नाही करे. हां, जे दिसलं दिमाग आले तेच विचार केला आणि ते स्टोरी मनात बनवली म्या. हां, पण शा- कांता काकू आली आणि कांता काकून मला म्हटलं की मनाची आवाज ऐक, तर म्या दोन मिनटं शांत होऊन मनाची आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला, तर माया मनानं सपा म्हटलं हां की कोयल चांगली आहे, कोयल मायाशिवाय कोणाशी प्रेम करू शकत नाही. हां, मा कोयलले कोणतरी फसवलं, मा कोयलले कोणतरी बदनाम करण्याचा प्रयत्न करू राहिला, हे गोष्ट मला लक्षात आली. I am really really sorry Koel, please मला माफ कर.
रितेशजी, मी तुमच्याशिवाय कोणावर प्रेम करत नाही आणि माझ्या मनात कधीच कोणी येणार नाही आहे. आणि तुमच्याशीच मी खरं प्रेम केलं आणि तुम्हालाच मी मन धन तन्नी माझा पती मानलेला आहे. अं, पण तुम्ही मला अं, तुम्हाला तुमची चूक कळली, मला खूप खुशी झाली रितेशजी. मी खूप खुश झाली. मला वाटलं नाही की माझ्या मी कधी माझ्या तुमचा जो गेलेला विश्वास आहे परत आणेन, पण मी खूप खुश झाली आता. Thank you so much Kanta काकू. अं, रितेशजी, मी तुम्हाला दोष पण देत नाही, अं, कारण की तुम्ही जे पाहिलं त्या सिच्युएशनच अशा होत्या अं, की मी तुमच्यापासून लपवलं होतं तीन दिवसापासून. त्यानंतर फुलाचं गुलदस्ता दारामध्ये आला, ते लव लेटर, एवढे सारे कॉल, कोणी पण विचलित होणार. <laughs> मला पण वा- समजलेलं आहे ते, पण तुम्हाला तुमची चूक कळली, मी खूप खुश झाली.
Thank you so much काकू.
बाबू, आता घरात चला पहिले, इथं काही भाषण करू नका. सगळे गावातले लोक जमा होऊ राहिले, चांगलं वाटते का बाहेर तमाशा? ह्या ज्या गोष्टी असतात ना ह्या इज्जतीच्या, हा, ह्या गोष्टी सर्व आपल्या घरात असतात, चार चौघात नाही करायला लागत ह्या गोष्टी, ह्या घरातल्या गोष्टी आहेत. हो हो बापा, बरोबर बोलली कांता. हा, चला बरं घरात नाही जा हो बाया, हो जा. इथं काही तमाशा नाही भरला, तमाशा दिसला का तुम्हाला पावराल्या मोठ्या?
आई खरंच कोयल निर्दोष आहे. हां, कोयलला कोणतरी जाणून तिच्या मागे लागला आहे.
राहू दे बापा, तुला ती बायकोच खरी वाटली. हा, मला त्या बायकोवर काहीच विश्वास नाही आहे थोडासा बी, हा, थोडासा विश्वास नाही. माय म्हणणं आहे का आता बी हिला हाकलून दे घरातून. हा, दुसरी बायको आणते थाटामाटात लग्न करीन तुझ्या असे कॅरेक्टरलेस बायको आपल्यापेक्षा.
नाही नाही आई, असे अपशब्द बोलू नको माझ्या बायकोले. असं काही नाही आई, हा, माझ्या बायकोले चांगली आहे. कोयल असे नाही आहे, कॅरेक्टरलेस नाही आहे कोयल. मी आज समजलं आई, ते तिला कोणतरी फसू राहिलं. प्लीज असे शब्द बोलू नको.
नाही नाही, ती बायको कॅरेक्टरलेसच आहे, बदमाशच आहे. हा, मला सगळं समजते ना. हे केस मी असेच पांढरे नाही केले बाबू. हा, ऐक माझ्या फायद्यात राहशील, फायद्यात राहशील, माहिती ऐकशील तर.
आई मी पागलसारखा बोलू राहतो आता लोक, हा, तू तेच गोष्ट पकडून बसली का? नाही, माझी बायको तशी नाही आहे, मला यकीन आहे माझ्या बायको राहता. हां, आपण काही गोष्टी माणसून्या डोळ्यांना जे पाहतो ते कधी कधी खरं नसते. आई जाऊ दे बरं, आपलं काही करावं लागत नाही. त्याला त्याची बायको एकदम शरीफ वाटू राहिली ना तर वाटू दे. हां, आपण नको बोलू काही, जाऊ दे तिकडं, तू नको बोलू. त्याला काही मान मर्यादा नाही आहे. कोणासंग बोलू राहिला, काय बोलू राहिला, माय संग बोलू राहिला ना तू? हां, अरे होय माय संग बोलू राहिला ना. पण दादा आई बी मी म्हटलं ना की आपण अजून काही पाहिलं नाही, काही नाही, कोणत्या निष्क निष्कर्ष काढून आपण हे शब्द बोलू राहिलो कोयलला. हां, फक्त एका फोन कॉल आणि ते लेटर वर्क वगैरे ते तर कोणी कोणाला पाठवू शकते. शांत आपण म्हटलं नाही का? आईचाही नंबर कोणी घेतला तर आईले बी गाणे म्हणेन, हां, आईले बी I love you I love you म्हणेन. मग आईवर आपण शक करू का? तू झाला पागल बायकोच्या मागं. हां, आम्हाला नको शिकू हे धंदे असे. आई तू राहू दे, त्याचा तो पायत बशीन, काय करायचा आहे तो.
बाबू तिथे कोणासंगच बोलू नको बाई. कोयल सामान घे आणि चाल त्या रूममध्ये, तिथं बोलू आपण सगळे. इथं काहीच बोलू नका. इथं गावभर तमाशा काय करू नका. गावभर तमाशा केल्यानं इज्जत जाणार आहे, इज्जत येणार नाही आपली. जे विचार करायचा आहे, काय करायचं आहे आता ते सगळे अंदर चाला आणि बोलू. हो हो, कांता पोरगी बरोबर बोलायली. चल रे हे रितेश, चल अंदर.
हो हो, हां चला अंदर, चला काकू चला अंदर. आई जाऊ दे, हां तू काय अपमान करू राहिली, तो त्याच्या बायकोचं पायत बशीन.
काही नाही ना चांगली या दणका बशीन ताई समजी नेले. हां, मग येईन माझ्याजवळ लढत लढत. हां, मग पाय दाखवते मी. मला काय करावं लागते? हाय मनीता, त्या डोळ्यात काय टाकीचे नळा लावले का वा? चालू आहे असं काही ना. होय स्वयंपाक कर, नाही तर पाय आता जा अं, जा तुमच्या अं, देराणीच्या मागे जाय तू. हा लढवली ते देराणी असं पुशाले. चला होय, झाला तमाशा खतम. फुकटचा तमाशा पाहणार रे लोक. हो जा. अं, बाबू रितेश, आता कोणी काही म्हणे काही म्हणू दे, कारण कसं झालेलं आहे माहिती आहे का? आता झालेले बोबो. हां, फोन आला फोन आला, सून फोनावर बोलली, कोणता पोरगा मागे लागला. आता त्या पोराला आपण ओळखत नाही, कोण आहे काय आहे आणि कोण आपल्या पोरीच्या मागे लागला, ह्या गोष्टी माहिती आहे का आपल्याला? हां, ह्यातलं काहीच माहिती नाही आहे. तर आता आपल्या तोंडानं बकबक बकबक करू नका. आता शांत दिमाग ठेवा आणि शांत दिमागाने विचार करा की समोर करायचं काय आहे आपल्याला. कोयल, तू कोणाला काही बोलली होती का? हां, तुला वाटते का की कॉलेजमध्ये कोणी होतं, हां, की जो पिछा करत असेल, हां, तेव्हा मागं लागला असेल, असं काही आहे का? नाही नाही काकू, असं तर कोणीच नाही आहे बाबा. मी तर मुलांशी बोलायचीच नाही, त्या मुलांकडे पाहायची पण नाही आणि बोलायची पण नाही. माझं कॉलेज आणि मी घरी जाय, घरी कॉलेजला जाणे, तिकडून येणे, याच्या व्यतिरिक्त मी कुठेच जायची नाही. अच्छा, तर बाई मग आता तू एक काम कर, हां, हे चेहरा आहे ना रडका रडका चेहरा बंद कर आता, कारण की तुझी लढायची आणि सहन करायची वेळ गेली. आता भजानपट्टी त्याची, जो तुला तंग करू राहिला ना त्याला नाही त्याला चौकात मारलं ना चपली ना, तुझी चप्पल नाही चप्पल चप्पल हार घालू पोटाड्याला कोण आहे तर. हां, तुझे दिवस संपले लढायचे. आता त्याची उलटी गिनती चालू करतो मी आता. तू पाय आता कांता काकू काय करते तो.
हो हो कोयल, तू आता स्माईल कर. आता मला पण तुझ्यावर विश्वास आहे ना. मी आहो, कांता काकू आहे, हां, दोन्ही माझ्या बहिणी आहे, आजी, आम्ही सर्व त्या ऐकून हाव, सपोर्टले हाव तुझ्या. तू काळजी नको करू आता. त्याची कोण आहे त्याची बँड आपण वाजवू आता.
हो हो काकू, मला आता टेन्शन नाही आहे. एका वेळेसाठी तुम्ही एवढी म्हणजे खाली मला वाटत होतं की पुरी दुनिया संपली माझी. रितेशजीनी जसं म्हटलं ना, रितेशजी माझ्या आयुष्यात मला असं वाटलं गेले आता, माझं कधी चांगलं नाही होणार, एका वेळेसाठी असं वाटत होतं मला. जाऊ दे आता, ते काही विचार करू नको. आता ते वेळ राहिली का? आपण कोणाचं खराब केलं नाही, आपलं परमेश्वर खराब करत नाही. हे गोष्ट शंभर टक्के माझ्याकडून लिहून घ्या. तुम्ही कोणाचं बुरं केलं नाही, देव तुमचं बुरं होऊ देणार नाही. इतकी लक्षात ठेवायची गोष्ट, बस, त्याच्यावर काही नाही. आता टेन्शन घेऊ नको. हां, आता आपल्याला त्या पोराला पकडायचं आहे, कोण आहे काय आहे तो. पण बाई प्रश्न हा आहे कांते की त्याला पकडायचं तर कसं पकडायचं माही? त्याचं गाव नाही माहीत, नाव नाही माहीत, अलग अलग नंबरवरून फोन करायला म्हणते पोरीले. आजी काळजी नका करू तुम्ही, माझा हाय प्लॅन बरोबर एक. लयच हुशार आहो कांता काकू तुम्ही. हां बापा, आमचा दिमाग नाही चालवला एवढा, तुम्ही प्लॅन केला बी इतके लवकर. पोरी तू पाय आता तू मी कशी त्याला पकडतो तर. हां कोयल, त्याचे फोन तर आलेच असेल तुले, परेशान तर करत असेल तो. हो हो कांता काकू, फोन आलेच होते त्याला त्याचे मला. हां मी उचलले नाहीत ना, इतके भांडणं चालू होते, फोन वाजत होता तर मी सायलेंट करून ठेवून दिला.
काकू आता करायचं तर कसं करायचं मग?
आता हे पाय रितेश, हां सर्वात मोठं काम तुझे आहे. आता तो फोन तर करीनच, आता कोयलले फोन उचलू द्यायचा आहे आणि कोयल त्याच्यासंग चांगलं बोलीन, हां चांगल्या चांगल्या गोष्टी करीन आणि त्याला म्हणेन मला तुम्हाला भेटायचं आहे, मला मी पण तुम्हाला लाईक करते. कोयल तू अशी बोलशील हां, त्याला रिजवशील. आता त्याला पकडायचं आहे आपल्याला, तर असं करावंच लागेल. आपण जर टेटीनं बोलू ना तो हाती येणारच नाही आपल्या. हां आणि आपल्याला ती बदनामी नाही करायची, कोणाला माहिती नाही पडलं पाहिजे. त्याला बराबर पकडायचं आहे, असं कांड्याचं आहे व असं कांड्याचं आहे की चपली चपलीचं तोंड लाल करायचं आहे. हां जेवढे असं त्यांना ते गायले ना त्याच्यापेक्षा दुप्पट नाही गावले त्याला असो तर नावाची मी कांती नाही. मग तो फोनवर काही बोलीन, हां तू चांगलीच बोलतेले, हां ठीक आहे ठीक आहे म्हणा, त्याच्या हावले हाव मिळव आणि त्याला म्हणा मला तुम्हाला भेटायचंच आहे म्हणा, आता प्लीज मला भेटा ना तुम्ही. आणि तो तुला भेटणार आहे शंभर टक्के, हे लिहून घे. हां तू रिझर्व त्याला फक्त भेटण्यासाठी आणि त्याला बलाव कुठे बलावते तर तो बराबर तुझा समोर पहिले आम्ही आमची पुरा ॲटो गिटो भरून गँग आमची तुझ्या मागच. हां बस तू इशारा कर हा आहे म्हणून, आम्ही हा मग तो आहे. पुरी भीड त्याच्यावर नाही उठून तुटून पडली ना मग बाई तू मजा कशी आणतो त्याला, असं कांटो चांगलं धरून की तू पाहतच राहशील आणि मग त्याला जमा करून देऊ आपण. फक्त बाबू रितेश, तू काही अपशब्द जर बोलला फोनवर हां तर त्यांना काही म्हटलं तर काही तू चूप राहशील फक्त. हां काही बोलू नको बापा, जोश दाखवू नको. इथं जोशचे नाही होशनं काम करायला लागेल आपल्याला. जोश दाखवला तर झालं मग गेलं. असंच परेशान करत राहीन तो अलग अलग नंबरहून अलग अलग नंबरहून.
नाही नाही कांता काकू, तुम्ही जसं म्हणसाल मी तसंच करतो, जे तुम्ही म्हणसाल तेच होईन बरोबर.
आता बस हां त्यांना फोन केला ना डबल करतेस तो फोन, त्याचाच वेट करू आपण. एक बार फोन उचलला की झाली त्याची उलटी गिनती चालू. हां बस आपल्याला तुला बोलण्यावर तुला कंट्रोल कर फक्त, तू फक्त ऐक काय म्हणतो. हां आणि पोरी मी जसं सांगितलं तशीच त्या संग फोनवर बोलशील, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही बोलशील तू. हां त्याला एवढं कॉन्फिडन्समध्ये घे की तो भेटायला आलाच पाहिजेत. अरे वा काय प्लॅन बनवला कांता काकू, एकच नंबर. खरंच माहिले हुशार आहे हो कांती. हां मला वाटलं नाही बाई ना इतका मार्ग काढीन हे चांगला. सांग किती याची जे पुरं रिश्ता तुटू राहिला कोयलचा आणि रितेशचा, पण बाई आशीर्वाद लागो माहिले कांतीले, सदा भलं हो या कांतीचं. बस आता वाट पा त्याच्या फोन यायची.